Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला छानशी अशी वांग्याची मस्त भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे बघा भरताचे मोठे मोठे चार वांगे घेतले आहे. त्यानंतर टोमॅटो, कांदा इथे कट करून मी मिरची घेतलेली आहे, कुटून इथे लसण घेतलेलं आहे. तर ही सर्व साहित्य आपण वापरून मस्त अशी भा वांग्याची भाजी करणार आहे. अगदी वेगळ्या प्र पद्धतीची ही भाजी आहे. तर यासाठी इथे बघा मी चार वांगे घेतलेले आहेत, जे की आपण भाजीसाठी वांगे घेतो त्यातलेच मोठे मोठे मी इथे भरताचे भाजण्यासाठी घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे जे जांभळे मोठे वांगे मिळतात भरताचे ते वापरू शकतात, हिरवे वांगे वापरू शकतात मोठे, किंवा जे छोटे छोटे आकारात लांब लांब असे वांगे मिळतात ते देखील तुम्ही इथे ही भाजी करण्यासाठी वापरू शकतात. तर गॅसच्या शेगडीवर जाळी ठेवून अशा पद्धतीने वांगे चांगल्या पद्धतीने मी इथे भाजून घेतलेले आहेत. तर हे वांगे छान आता भाजून झालेले आहेत आपले. तर ते आपण आता गार करण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत आणि तोपर्यंत आपण इकडे कढई ठेवून यामध्ये फोडणी करून घेणार आहोत. तर त्यासाठी ते बघा कढई चांगली तापल्यानंतर इथे मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल टाकल्यानंतर यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी टाकल्यानंतर इथे बघा छान मोहरी तडतडली की थोडासा तुमच्याकडे असेल तर हिंग टाकून घ्या. आणि इथे बघा मोहरी चांगली तडतडल्यावर हिंगही आपण टाकून घेतला आहे आणि हिंग चांगला तडतडल्यानंतर इथे मी बघा लसण टाकून घेणार आहे. लसण चांगल्या पद्धतीने इथे कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी मिरचीचे तुकडे टाकून घेतलेले आहे. तुम्ही बारीक वाटून मिरची टाकली तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने हे दोन्ही चांगल्या पद्धतीने इथे आपण परतवून घ्यायचं आहे. तर एकदम कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते आणि एकदम झकास अशी ही भाजी तयार होते. ज्यांना एकदम गाळ शिजलेलं वांगं आवडतं किंवा गिळगिळ असं वांगं आवडतं भाजीमध्ये त्यांना ही भाजी खूप आवडण्यासारखी आहे. तर माझ्या लहान्या मुलाला एकदम गाळ वांगं शिजलेलं आवडतं, त्यामुळे मी आज त्याच्यासाठी ही स्पेशल भाजी बनवलेली आहे. तर इथे बघा मी कांदा इथे टाकून घेतलेला आहे आणि कांदाही चांगल्या पद्धतीने आपण दोन ते तीन मिनिटासाठी चांगला परतवून घेणार आहोत. कांदा आपला चांगला परतणं झाल्यानंतर आपण इथे टोमॅटो घालणार आहोत. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर त्यामध्ये तुम्ही कांदा आणि टोमॅटो छान मस्त बारीक म्हणजे चिरून घेऊ शकतात. तशा पद्धतीने चॉपरमध्ये केल्यावर अजून छान ही भाजी मस्त टेस्टी लागते आणि मिळून देखील येते. तर इथे मी दोन पिकलेले टोमॅटो चांगले कट करून घेतलेले आहेत आणि ते देखील याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर हे दोन्ही साहित्य व्यवस्थित या तेलाच्या फोडणीमध्ये मी परतवून घेणार आहे. तर एकदम मस्त अशी भाजी होते आणि ही जी भाजी मी करणार आहे अशा पद्धतीची भाजी तुम्ही कुठे खाल्ली आहे का किंवा तुम्ही स्वतः घरी कधी केलेली आहे का हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बघा टोमॅटो कांद्याला छान वाफ येण्यासाठी मी इथे झाकण ठेवून घेतलेलं आहे. झाकण काढल्यानंतर इथे मी बघा व्यवस्थित हे पुन्हा एकदा परतवून घेणार आहे आणि यामध्ये हळद, तिखट, कांदा, लसूण मसाला आणि मीठ हे सर्व साहित्य यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीची जी भाजी आहे ती कोणत्या भागात केली जाते हे मला माहीत नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही हे माझे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला आवडतात का हे देखील मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा मी धने, जिरे, थोडीशी बडीसोप, थोडे मेथीदाणे आणि थोडेसे मिरे भाजून घेऊन त्याचं इथे पावडर करून यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यामुळे भाजीला एक वेगळा स्वाद येतो. तर हे देखील मसाले व्यवस्थित इथे मी परतवून घेतलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने हे आपल्याला मसाले या टोमॅटो कांद्यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. त्यामुळे भाजीमध्ये छान या मसाल्यांचा स्वाद लागतो आणि एक वेगळ्याच प्रत चवीची ही भाजी तुम्हाला तयार मिळेल आणि तुम्हाला ती नक्की आवडेल याची मला खात्री आहे. आणि तुम्ही कोणकोणत्या शहरातून माझे व्हिडिओ बघत आहात हे देखील मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला देखील कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत जात आहेत, कोण कोण बघतायत. तर अशा पद्धतीने बघा इथे हे सर्व आपले तेल सुटेपर्यंत मसाला परतून झाल्यानंतर तोपर्यंत मी वांगे गार झाले होते, त्याचे व्यवस्थित सालं काढून घेतलेले आहेत. कुठे अळी वगैरे नाही आहे ना ते चेक करून व्यवस्थित त्याला स्मॅश करून घेतलेलं आहे आणि ते सर्व हे या मसाल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर हे देखील आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर ज्यांना कोणाला वांग्याचं भरीत आवडत असेल तर या स्टेजला अशा पद्धतीने मिक्स करून ते खाऊ शकतात. पण मला ह्या वांग्याची भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर ज्यांना भरीत आवडतं अशा पद्धतीने ते अशा स्टेजला देखील भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत अशीच भाजी घेऊन खाऊ शकतं. पण इथे मी माझ्या मुलासाठी छान इथे भाजी करणार आहे, त्यामुळे हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. जवळजवळ एक ते दीड कप पाणी इथे मी ॲड करून घेणार आहे. आणि हे पाणी ॲड केल्यानंतर देखील हे सर्व पाणी आणि हे जे आपण तयार केलेलं जे मिश्रण आहे भाजीचं ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर इथे बघा छान याला देखील तेल सुटेपर्यंत थोडंसं एक दोन मिनटं गॅसवर राहू द्यायचं आहे आणि नंतर इथे पाणी ॲड करायचं आहे. मी साधंच पाणी ॲड केलेलं आहे, तर तुमच्याकडे तुम्हाला जर गरम पाणी ॲड करता आलं तर ते देखील तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने पाणी आणि हे सर्व भाजी एकत्र मिक्स करून घेणार आहे मी. तर इथे तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे आणि असा रंग बघून मला तर लगेच जेवायला बसावंसं वाटतं आहे. तर अजून मी थोडंसं इथे पाणी ॲड करणार आहे, कारण की एक दोन ते तीन मिनटं आपण याला छान गॅसवर शिजवून घेणार आहे. तर पाणी इथे आटेल थोडंसं. तर इथे भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि तुम्हाला जर मिळाली तर कांद्याची पात आणि लसणाची पात देखील छान इथे बारीक चिरून धुवून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्याने देखील या भाजीची चव खूप लाजवाब अशी लागणार आहे. मला कांद्याची पात आणि लसणाची पात आज अवेलेबल झाली नाही, त्यामुळे मी इथे ॲड केलेली नाही आहे. नाहीतर ती दोन्ही पाती तुम्ही जर या भाजीमध्ये टाकल्या तर भाजी एकदम मस्त लागणार आहे. तर अशा पद्धतीने बघा झाकण ठेवून मी परत एक पाच मिनटं याला छान शिजवून घेणार आहे आणि पाच मिनटानंतर आपली ही भाजी इथे रेडी झालेली आहे. जर तुम्हाला माझ्या पद्धतीने ही भाजी करायची असेल तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि ही रेसिपी इतरांना शेअर देखील करा. आणि तुम्ही जरी करणार असाल, पहिल्यांदाच ही भाजी माझी प बघून तुम्ही करणार असाल तर थोड्या प्रमाणात करून बघा, आवडल्यास नंतर तुम्ही जास्त प्रमाणात करा. आणि ही भाजी जर तुम्ही घरी बनवली तर तुम्हाला आणि तुमच्या घरच्या लोकांना आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ज्या प्लेटमध्ये मी वांग्याचं स्मॅश करून घेतलं होतं त्याच प्लेटमध्ये मी इथे सर्व करून घेणार आहे. त्यामुळे इथे बघा तुम्ही सर्व करताना भाजीचा रंग किती छान आलेला आहे आणि इथे मस्त गोल गोल असा कांदा कापून मी भाजी इथे सर्व केलेली आहे. तर तुम्ही देखील माझ्या पद्धतीने करून बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.